मी तुम्हाला एक सासू सुनाचं एक भारुड म्हणून दाखवते. तुम्हाला जर आवडतं लाईक करा, शेअर करा. भावाची लेक केली सून म्हणून, भावाची लेक केली सून म्हणून, आणि म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून. शिळी भाकर शिळी भाजी ठुते आणून, शिळी भाजी शिळी भाकर ठुते आणून, लेकाला सांगते ताजी दिली म्हणून, लेकाला सांगते माझ्या ताजी दिली म्हणून. भावाची लेक केली सून म्हणून, भावाची लेक केली सून म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून. पुरणाची पोळी केली टुली लपून, पुरणाची पोळी केली टुली लपून, तिची माय आली तिनं खाऊ घातली कोपऱ्यात बसून, तिची माय आली तिनं खाऊ घातली कोपऱ्यात बसून. भावाची लेक केली सून म्हणून, भावाची लेक केली सून म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून. कामाच्या धाकाने बसली रु राहिली झोपून, कामाच्या धाकानं राहिली झोपून, लेकाला सांगते माझ्या कानात गोडगोड बोलून, लेकाला सांगते माझ्या कानात गोडगोड बोलून. भावाची लेक केली सून म्हणून, भावाची लेक केली सून म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून, म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून. माझ्या बाई चुगल्या जाऊन सांगते माझ्या भावाला, माझ्या बाई चुगल्या जाऊन सांगते माझ्या भावाला, भाऊ नाही आला माझा राखी बांधाला, भाऊ नाही आला माझा राखी बांधाला. भावाची पोरगी केली सून म्हणून, भावाची लेक केली सून म्हणून, आणि म्हातारपणी मला ती जीव लावीन म्हणून, पणाला मला ती जीव लावीन म्हणून. सासू या सासऱ्याची घ्या सेवा करून, सासू या सासऱ्याची घ्यावा सेवा करून, मग शोर या इथंच घेत घडून, मग शोर इथंच तुम्हाला जाईन घडून. भावाची पोरगी केली सून म्हणून, भावाची पोरगी केली सून म्हणून, आणि म्हातारपणी मला ती भाकर घालीन म्हणून, आणि म्हातारपणी मला ती भाकर घालीन म्हणून. भारूड संपलं आमचं. जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.